नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्याला तिसऱ्यांदा एकदा पुन्हा मोठा धमाका बघायला मिळणार आहे. म्हणजेच रणजित सरांचा आदत किंग सुंदर आणि त्याच्याच विरुद्ध वरदान 5050. मंडळी, तिसऱ्यांदा ही शर्यत पुन्हा एकदा जमलेलं आहे. म्हणजेच एकदा देसाईला पार पडले, त्यानंतर आत्ता 2-3 दिवसा अगोदर कासगाव बदलापूर या फाटीवरती ही बिनजोड शर्यत झाली, सुंदर आणि वरदान. नंतर मंडळी डबल पुन्हा आता तिसऱ्यांदा येणाऱ्या 31 तारखेला कडाव ह्या फाटीवरती सुंदर विरुद्ध वरदान 5050 ही बिनजोड शर्यत पार पडणार आहे. तिसऱ्यांदा पुन्हा एकदा धमाका आपल्याला बघायला मिळणार आहे येणाऱ्या 31 तारखेला. मंडळी, हे बिनजोड शर्यत कोणत्याही कारणास्तव कॅन्सल होणार नाही. या बिनजोड शर्यतीची रक्कम किती याच्यावर जमलेली आहे, किती वंड्यावर जमलेली आहे आपण बघूया. मंडळी, वरदान 5050 विरुद्ध सुंदर ही शर्यत 6 गोंड्यावर जमलेली आहे. तर हो मंडळी, 6 गोंडे म्हणजे 3 लाख रुपयावर, 1.5 लाख रुपये सुंदर गुण आणि वरदान 5050 गुण याच्याकडून 1.5 लाख रुपये, अशी 3-3 गोंडे मिळून 6 गोंड्यावर ही शर्यत जुळलेली आहे. नक्कीच येणाऱ्या 31 तारखेला मोठा धमाका होणार आहे.